मंडळी, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे किती जवळचे संबंध होते हे सर्व उभ्या महाराष्ट्राने बघितलं आणि अशातच धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे किती दिवसापासून अगदी जवळचे आहेत आणि त्यांनी एक सोबत गुन्हे केलेत असा मेसेज सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे, ज्याच्यामध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं FIRमध्येच नाव आहे आणि दोघांचं FIRमध्ये नाव असल्यामुळे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे किती जवळचे संबंध होते हे दिसून येत आहे. एक 2007चा FIR सध्या व्हायरल होत आहे, ज्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांनी एक मोठा गुन्हा केला होता आणि धनंजय मुंडे यांचं नाव त्या FIRमध्ये दाखल झाल्याचं सध्या दिसत आहे. आणि आता मात्र धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे दोघे कसे गुन्हेगारी क्षेत्रामध्ये काम करत होते असा एक मेसेज सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. नेमकं काय झालं होतं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, हा वाद एका भंगाराच्या टेंडरमुळे झाल्याचं दिसून आलं, ज्याच्यामध्ये किशोर श्रीरंग फड यांची भर रस्त्यामध्ये गाडी अडवली आणि ती गाडी पेटून दिली आणि त्या गाडीमध्ये त्यांना मारण्याचा पुरेपूर प्लॅन होता असं किशोर श्रीरंग फड यांनी या FIRमध्ये म्हटलं आहे. आणि त्यांनी FIR दाखल केल्यावर तिघा जणांचे नाव समोर आले, ज्याच्यामध्ये धनंजय पंडित मुंडे, रामेश्वर व्यंकटराव मुंडे आणि वाल्मिक कराड आणि इतर याच्यामध्ये 20 जण असल्याचं सांगितलं गेलं. त्यांची गाडी अडवल्यावर पुढे हा वाद कसा झाला? किशोर फड यांची गाडी अडवल्यावर धनंजय मुंडे म्हणाले, आज भंगाराचं टेंडर आहे, त्यामुळे तू बोली लावू नकोस, सदर टेंडर मी घेणार आहे, असं धनंजय मुंडे किशोर फड यांना गाडी अडवून म्हणाले होते. आणि नेमकं किशोर फड काय म्हणाले ते देखील तुम्ही पहा. तर किशोर फड म्हणतात, असं म्हटल्यावर धनंजय मुंडे आणि रामेश्वर मुंडे यांनी माझ्या मेवणीच्या स्कॉर्पिओवर रॉकेल ओतलं. त्यावेळी मी आणि माझा ड्रायव्हर बालाजी घुलेसह आम्ही दोघेजण गाडीत होतो. तेव्हा धनंजय मुंडेंच्या हातात रिव्हॉल्वर होती, रामेश्वर मुंडेंच्या हातातही रिव्हॉल्वर होती. धनंजय मुंडे यांनी माझ्यावर रिव्हॉल्वर ताणून धरली आणि मला म्हणाले की खाली उतरला तर गोळ्या घालीन अशी धमकी दिली. त्यानंतर आमची स्कॉर्पिओ गाडी पेटून दिली. आम्ही घाबरून खाली उतरण्याचा प्रयत्न केला असता तेव्हा वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांनी दरवाजा दाबून धरला. तसंच सोबतच्या लोकांनी आमच्या गाडीवर तुफान दगडफेक सुरू केली. ती लोक थोडी बाजूला झाली तेव्हा आम्ही बाहेर पडलो. त्यावेळी माझे शर्ट जळाले आणि उजवा हात जळाला. संपूर्ण स्कॉर्पिओ गाडी जळून खाक झाली. या गाडीची किंमत साधारणपणे 8 लाख रुपये होती. सदरचा प्रकार पाहून त्यावेळी अभिजित पंढरीनाथ मुंडे, संजय प्रल्हादराव बचाटे आणि सायस बोधाले आणि इतर लोकांनी येऊन धाव घेतली आणि सोडवासोडव केली.
तेव्हा ते लोक तिथून निघून गेले. या प्रकरणी परळी पोलिसांनी धनंजय मुंडे, रामेश्वर मुंडे आणि वाल्मिक कराडसह 25 जणांविरोधात जीवे ठार मारण्याचा गुन्हा दाखल केला होता. तर मंडळी, तोच हा पुढे FIR सध्या व्हायरल होत आहे, ज्याच्यामध्ये तीन लोकांचे नाव आहेत, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि इतर एक जणाचं त्या FIRमध्ये नाव आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये दिसून येते की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे किती जवळचे संबंध होते आणि दोघांचं एकाच FIRमध्ये नाव होतं आणि तेही एका मोठ्या गुन्ह्यामध्ये. तर मंडळी, तुमची प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.